नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज विमल देवरे प्रतिष्ठानतर्फे जे घरकुल स्पर्धेसाठी बक्षीस वितरण समारंभ झाला त्याचे क्षणचित्र आणि व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर सादर करत आहे. तुम्हाला जर आवडले तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्कीच करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
गणपती बाप्पाच्या आई बाबांचं नाव काय? हात वर करायचं. आता लहान मुलांना उभं राहा आणि नाव सांग पहिलं तुझं.
शंकर आणि पार्वती.
आणि तुझं नाव?
रजित मसे.
बरोबर आहे ना? जोरदार टाळ्या. आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. राहू बा, पाहिजे ना पारितोषिक? तीन प्रश्न उत्तर द्यायचे, बरोबर? गणपती बाप्पाचं वाहन?
उंदीर मामा.
अरे वा, क्या बात है, जोरदार टाळ्या. बहुतेक जाईल आता है ना पारितोषिक, है ना? आता तुला तिसरा प्रश्न काय विचारू? बरोबर, मराठी आहेस ना? बरोबर. आपले चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण मराठी महिने बोलून दाखवशील? बघा, हीच बोंबाबोंब होते. मराठी मुलांना शिकवत जावा जरा मराठी आपले सण आणि चैत्र वैशाख. गेला ना तुझा मोबाईल?
चैत्र, वैशाख, श्रावण, भाद्रपद, कार्तिक, आश्विन, मार्गपोष.
उपक्रम आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इकडे हा कार्यक्रम सादर करतोय. मी आज आलेल्या सर्व पाहुण्यांचे आई विमल देवरे प्रतिष्ठानतर्फे खूप खूप स्वागत करतो आणि सर्व पाहुण्यांना विनंती करतो की आपण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्प अर्पण करून आजच्या या कार्यक्रमाला आपण इथे सुरुवात करणार आहोत. तर संतोष देवरे साहेबांना विनंती आहे की आपण सर्व पाहुण्यांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराज मंदिर इथे जाऊन
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
शिवाजी पाटील साहेब, त्याचबरोबर शशिकांत आंबरे, शिवशक्ती मित्रमंडळाचे आमचे अविनाश काळे यांना विनंती आहे की आपण हे व्यासपीठावर यायचं आहे. विश्वास कांबळे साहेब, आपण आहात, आपण हे आसन ग्रहण करावं. त्यानंतर मधुराणी अडसूळ मॅम, आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन आसन ग्रहण व्हावं. मंगलाताई नायकवडी, आपलंही स्वागत व्हावं. त्याचबरोबर आपलं सर्वांचं आई विमल देवरे प्रतिष्ठानतर्फे खूप खूप स्वागत. तेजस तुपे, तेजस तुपे यांना विनंती आहे की आपण, अनिकेत गाडगे, आपण कुठे असाल तर कृपया आसन ग्रहण करावं. आजच्या या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित आहात. हरिश्चंद्र नलवडे, आमच्या सर्वांच्या मामा, आपला विनंती आहे की आपण हे या वर्षांनी केलं जे कठीण काम असतं ते अगदी जबाबदारी गेली अनेक वर्ष त्यांच्यावर सोपवली जाते आहे. व्यासपीठावर यायचं आहे आणि आजच्या आई विमल देवरे प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या घरगुती सजावट स्पर्धेचं गणपती बाप्पा आणि परीक्षक म्हणून हरिश्चंद्र नलवडे मामा एक आर्टिस्ट आहे गेले अनेक वर्षापासून आणि कुर्ला भूषण हे त्यांना एक सन्मान कुर्ला. खूप खूप धन्यवाद साहेब. तुपे यांचे ते पुत्र आहेत, आम्हालाही खूप अभिमान आहे त्यांचा. तेजस तुपे यांचा सत्कार करतील. कदम साहेब. गणपती बाप्पा. थोड्या टाळ्यावर जाऊ द्या आमचा सर्व तुकाराम आंबरे यांचा सत्कार करायचा आहे. गणपती बाप्पा. अरे आमचे विश्वास कांबळे साहेब, गणपती बाप्पा. अरे टाळ्यामध्ये हिंदुस्थानियों की नशा. टाळ्या, गणपती बाप्पा. खूप खूप धन्यवाद ताई. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बाप्पा, गणपती बाप्पा. खूप खूप धन्यवाद अविनाश काळे साहेब. त्यानंतर नांदतो देव हा आपुल्या अंतरी, शोधिती मानवा राऊळी मंदिरी.
यांच्यामार्फत घेतलेल्या घरगुती गणेश उत्सव स्पर्धा, सजावट स्पर्धा आणि रील स्पर्धा याचे आज बक्षीस वितरण समारंभ आहे. खूप चांगलं, अत्यंत स्तुत्य उपक्रम संतोष भाऊनी गेले 3-4 वर्ष काहीतरी घेत आहे, 3 वर्ष झाले घेत आहे. खूप त्यामुळं करणाऱ्यांना पण एक जोश येतो. आणि मी थोडंसं धावती भेट माझ्या घरात पण गणपती असल्यामुळे कुठेतरी बघते अलीकडे ना थोडंसं चित्र बदललेलं आहे लोकांचं करण्याचं, कारण सामाजिक भान हे प्रत्येकालाच आता आलेलं आहे. पूर्वी काय व्हायचं, थर्माकोल यायचे, थर्माकोलची सीट्स यायचे, त्याची मंदिर आणि असं जे पर्यावरणाला घातक असं असायचं. पण आता ज्वलंत विषय घेतले जातात ज्यामधून समाजाचं प्रबोधन होतं, असे खूप चांगले चांगले विषय घरगुती गणपतीमध्ये घेतले जातात. त्यामुळे प्रत्येकांना आणि आम्हालाही खूप आवडलं. धावती भेटच असते, घरात गणपती असले की प्रत्येकाला वेळ नसतो, पण जेव्हा आम्हाला वेळ मिळतो कुठे जायला तर त्यावेळेला आम्ही पण थोडंसं ओझरचं कुठेतरी बघतो आणि कुठेही आपल्या मास मीडियावर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळतं. तर ज्यांनी त्यांनी आता आपले ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, मी त्यांच्याबरोबर एक वेळ काम केलेलं आहे, आपले नरवडे मामा खूप चांगले मोठे ज्येष्ठ आपले ज्येष्ठ शिवसैनिक आहेत आणि त्यांनी परीक्षण केले म्हणजे त्याच्यात काही उणीव काढण्याची जागाच नाहीये. चांगलं परीक्षण झालं असेल. आणि संतोष भाऊंचं मी परत एकदा खूप अभिनंदन करते की त्यांनी असाच कार्यक्रम पुढे राबवावा आणि ज्यांना मिळालं त्यांनी आनंदाने स्वीकार केला, ज्यांना नाही मिळालं त्यांनी पुढच्या वेळेला प्रयत्न करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर विनंती करतो शशिकांत आपरे यांनी आपल्या मनोगत व्यक्त करावा, या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द बोलावे.
नमस्कार, मी महाराष्ट्र सर्व स्पर्धेचं आणि या स्पर्धेमध्ये 80 ते 85 लोकांनी काय सहभाग घेतला आहे, त्यातून परीक्षक माननीय नरवडे साहेबांनी जे काय स्पर्धकांची निवड केलेली आहे ते सर्व स्पर्धक आज इथं हजर झालेले असतीलच, यात शंकाच नाही. आणि ह्या आई विमल देवरे प्रतिष्ठानचे जे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत देवरे साहेब, संतोष देवरे साहेब, यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी गेले 2 वर्ष आणि हे यंदाचं तिसरं वर्ष आहे की त्यांनी गणेशोत्सव सजावट स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि यापुढे पण त्यांनी असेच उपक्रम राबवावेत असे मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर
24 संस्थापक संतोष भाऊ देवरे यांनी हा खूप चांगला कार्यक्रम इकडे ठेवला आहे. दरवर्षीप्रमाणे ते आपल्या संस्थेतर्फे छोटा मोठा काय ना काय एक लोकांचं मनोरंजन करण्याचा एक छान कार्यक्रम घेतात. मी माझ्या संपूर्ण मित्रपरिवारातर्फे तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद देतो.
खरं तर संतोष भाऊंचं मी नेहमीच कौतुक करतो, कारण त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. आमच्या यात्रेमध्ये म्हणजे पिकनिक काढतो, त्या पिकनिकमध्ये आम्ही नेहमी असतो आणि त्या पिकनिकमध्ये येणाऱ्या प्रत्येकांच्या घरी जाऊन त्यांचा वाढदिवस साजरा करतात. म्हणजे त्यांचा जनसंपर्क चांगला आहे आणि प्रत्येकाला आपुलकीची साथ त्यांची असते. कुणाच्याही सुखदुःखात ते पुढे असतात आणि त्यांचा जनसंपर्काचाच एक परिपाक म्हणून घरगुती गणेशोत्सव स्पर्धा त्यांनी आयोजित करतात. आणि 83 लोकांनी सहभाग घेतला, म्हणजे एका घरात 5 माणसं धरली तरी सरासरी आतापर्यंत 400 लोकांच्या त्या जनसंपर्कामध्ये संपर्क त्यांनी साधलेला आहे. आणि ह्या स्पर्धेचं परीक्षण नलावडे साहेबांनी केलं आहे. ते स्वतः एक चांगले कलाकार आहेत, आर्टिस्ट आहेत आणि मला असं वाटलं फक्त कुर्ल्यात नाही तर महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे. आणि असे परीक्षक जेव्हा संतोष भाऊ निवडतात म्हणजे त्यांची कलाकृती किती, त्यांचा विचार किती मोठा असेल की आपण स्पर्धक म्हणून कुणाला घ्यायचं, परीक्षक म्हणून कुणाला निवडायचं, इतका चांगला अभ्यास संतोष भाऊंनी केलेला आहे. त्याचबरोबर आम्हाला सर्वांना साधी माणसं आम्हाला ते स्टेजवर बसवतात आणि प्रमुख पाहुण्याचा मान देतात, त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो की त्यांना बरेच जण त्यांचा संपर्क चांगला म्हणजे राजकीय एका चांगल्या पार्टीमध्ये ते काम करतात, मग ते आपली माणसं देखील व्यासपीठावर न बोलवतात, आमच्यासारख्या साध्या माणसांना जेव्हा व्यासपीठावर बोलवतात, थोडक्यात ह्याला जनसंपर्क म्हणतात असं माझं मत आहे. दुसरी गोष्ट,
उत्तेजनार्थ हे पारितोषिक मिळालं आहे. गणपती बाप्पा, जोरात बोला मोरया, गणपती बाप्पा. हा, मंगलमूर्ती. यामध्ये आपण गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. त्यानंतर
3 वर्ष चालू केले, पण 1992 साली त्यांनी मला दिलं होतं. त्यामुळे खरोखर त्यांचं.
गणपती बाप्पा. आणि डेकोरेशन केलं होतं ते म्हणजे प्रथम क्रमांक विजेते राजू शिंदे यांचा एकदा जोरदार टाळ. आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण हे प्रथम पारितोषिक.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया. माहिती आहे ना? उसळे तलवारीची पात, ज्ञानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले तात, वेडात मराठे वीर दौडले तात, ज्ञानातून उसळे. त्यांचं आम्ही खूप खूप आभार मानतो आणि कुर्ला महानंदानगर तर्फे आणि सर्व पाहुण्यांतर्फे संतोष देवरे साहेब यांना विनंती करतो.
थोडं जोरात चेअर करा, टाळ्या वाजवा संतोष देवरेसाठी.
चांगलं आहे.
या अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या समाजामध्ये एक बांधिलकी तयार करतात, सर्व समाजाला एकवटून ठेवतात, अशा व्यक्तीसाठी उपस्थितांच्या तर्फे मान्यवरांना मी एक विनंती करतो की त्यांनी आई विमल देवरे प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा संतोष देवरे यांचा सर्वांच्या वतीने ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
मोरया, मोरया. आई तुळजाभवानी.